हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. कधी कधी वाटतं चुकूनच माझं काहीतरी, कधी कधी वाटतं चुकूनच काहीतरी बोलताना, मग आठवण आठवण थोडंसं बोलायला लागतात.
काय?
तर आज आहे वर्षाचा पहिला दिवस, एक जानेवारी.
हम्म.
कसं वाटतंय तुम्हाला? कसा दिवस गेला तुमचा?
एक जानेवारी, एक जानेवारीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
आणि शौर्य दिनाच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा. रुपाली आली मला भेटायला, आज सुट्टी आहे म्हणून पण आणि हॅपी न्यू इयर आहे म्हणून पण, है ना?
हो, मग आलते म्हटलं. आम्ही नवीन ड्रेस घातलाय बघा न्यू इयरचा.
वाव, छान. हॅपी न्यू इयर कर. अगं हॅपी न्यू इयर कर ना.
काय करायचंय?
आ?
काय देऊ? थंड काय? हा काय?
काय म्हणते?
पाणी प्यायचंय? काय फिमेल का काहीतरी?
चिनीन. ए बाई, तू काय बोलती, काय कळा नाही आम्हाला.
काय देऊ?
सँडल, चॅनल,
काय बोलते काय माहिती, काय कळणार. काय रे प्रांजलला कळतं काय?
छेनेन छेनेन
काय रे बा? प्रांजल बरोबर तिचं झेंडा दे, झेंडा.
असं झेंडा. अगं मग छेनेन छेनेन काय म्हणते? झेंडा आता कुठे आहे झेंडा?
असं हा असं तिथं काढलं आणि तिथे कोपऱ्यातून तिथून होता. प्रांजल ते कुठं ठेवला तो झेंडा?
अयो, आणि मग ती छेनेन छेनेन जगी आणि करा
आईने ठेवलं, आईने ठेवलं, आईकडे जा. झेंडा ऊंचा रे हमारा. आईने ठेवलाय, आईकडे.
आईकडे जा.
आईने ठेवून दिला तिथं कोपऱ्यात ठेवत.
डोकं दुखायला लागलं उन्हात तानातनं आलोय, त्याच्यामुळे डोकं दुखायला लागलं.
जा प्रांजल दे ग माझं. प्रांजल गुडगले दे रे बा.
तोंड बघ तिचं तोंड.
प्रांजू, मग तुला गंमत देईन संध्याकाळी.
ओ my गॉड, गम्मत गम्मत जमत गम्मत जमत.
देईन ना गंमत. आज एक तारीख आहे, माहिती नाही का? एक तारीख आहे ना? हा मग जाते. काय एक तारखेची काय एक तारखेची मज्जा नाही काय?
तर काय
आधीच ठरवलेलं असलं की होतच नाही ती गोष्ट.
होत नाही, ते घोकायचं नाही.
हम्म.
तर आज गेलो होतो बाहेर आणि रुपाली येऊन बसली कवाची माझी वाट बघत बसली आहे ना.
हा हा टाइमच जाईना, नाही तर असा कसा पटपट टाइम जातो.
बोर झाली ना वाट बघून बघून. पटापटाच आता तर मी आलेले किती वेळ झालं, तो पाच वाजले.
हा आणि मग पाहून गुडगल आणि कवाचा मग लावला मी प्यार किया तो डरना क्या.
बघितला मग मी गेले होते बाहेर, रूमकडे गेले होते, तर ते व्हिडिओ तुमच्यासोबत तिला येतीलच. रूम कसं आहे, काय चाललंय, काय कुठे आहे, बांधकाम कसं आहे, हे ते सगळं जे त्या व्हिडिओमध्ये मी काढलेले आहेत, तर ते व्हिडिओ तुम्हाला दाखवेल मी. तर म्हटलं आता इन्स्टंट मी व्हिडिओ काय बनवू, तर म्हटलं ठीक आहे रुपाली आली ते बनवूया, कारण तो व्हिडिओ करायचा मग त्याला एडिटिंग वगैरे करायला मग त्याला टाईम लागेल, त्याच्यामुळं मग म्हटलं तो नको करूया. तर रुपाली आली आणि गेलो आम्ही उन्हातानात एवढं गेलो आणि मिस्टरांचं एकीकडे हे की माझ्याकडं तू बघानाच आणि माझ्याकडं तू लक्षच देणार आणि माझ्याकडं असंच झालं आणि माझं तसंच. रे यार काय हे लव्ह मॅरेज असल्यावर हे असं असतं, माझ्याकडं तू लक्षच देणार आणि माझ्याकडं तू असंच झालंय, काय करू आता.
हा येस. मोबाईल मध्ये जास्त लक्ष दिल्यावर.
हा मोबाईलमध्ये म्हणजे मी मोबाईलमध्ये का लक्ष देते, कारण मला आलता प्रमोशनचा एक व्हिडिओ आणि तो ना लगेच त्यांना पाहिजे होता. त्यांनी मला दोन दिवसापूर्वी सांगितलेलं की प्रमोशनचा व्हिडिओ, तर मी दोन दिवस कामाला गेले, त्याच्यामुळे मला काही टाईम नाही भेटला. तर रात्री मी अर्ध शूट केलं, आज सकाळी अर्ध शूट केलं आणि हे ह्यांचं चाललं होतं की चला आपण बघायला जाऊ रूमचं कुठपर्यंत आलं. तर त्यांना म्हणलं मी की स संडेला जाऊ, तर ते काय ऐकायला तयार नाही, नाही म्हणले आज सुट्टी तर आजच जाऊ. तर म्हणलं ठीक आहे. तर अर्धा व्हिडिओ मी काढला काल रात्रीचा अर्धा, असं करून मग ते मी हे केलं, पण एडिटिंग राहिली ना, मग एवढ्या लांब जायचं आणि एडिटिंग वगैरे, मग त्या तिकडून त्या ह्यांचा फोन, तिकडून ते जी जिचं प्रमोशन करायचं त्यांचा फोन की झाला का ताई, झाला का ताई.
हा हा. नाही ते डोकं खाते प्रमोशनचे.
हां, तर मी तर म्हणजे मला घराचं पण व्हिडिओ काढायचा होता, सोबत हिचं पण एडिटिंग वगैरे बघायचं होतं आणि सोबत हे काय बोलतात ते पण ऐकायचं होतं. तर कुठेतरी माझं त्यांच्याकडं मी त्या लक्ष वगैरे दिलं, घराचं काम वगैरे बघितलं, हे झालं ते झालं. पण नंतर मग ते बाईचं जास्तच फोन यायला लागला, कारण तीन वाजले होते. मग तिचं म्हणलं की लवकर करून द्यायला पाहिजे. मग मी ते एडिटिंग करायला लागले, तर त्यांचं ते तू असंच झालं आणि तुझं लक्षच नाही आणि तू बघतच नाही.
न्यू इयरच भांडणातूनच सुरू.
हा न्यू इयरचं एक भांडणाची सुरुवात. म्हणलं आता तुम्ही न्यू इयरची सुरुवात ही भांडणाने नका करू, म्हणजे एक प्रकारे नाही का, मग तोच वर्षभर तेच लागतं मागं.
हम्म.
मग ते थोडंफार मी माय रडले सुद्धा असे, मेरे अश्क बह गए. <laughs> मग ते असं बोलल्यावर मग मला असं वाटतं फोनवरच तू आहे आणि माझ्याकडे लक्ष दे नाही. त्यांना म्हणते तरी माझं काम आहे, काम तरी किती करती.
<laughs> मोबाईल.
<laughs> एखाद्या म्हणते
हा हा जायचं. हा लावू का फोन?
चहा पिऊन जा थांब,
माझ्या लावावं लागल.
अगं चहा पिऊन जा थांब,
हा चहा पिऊन.
टाइम आहे टाइम आहे ना अजून.
नाही ना जरा ठेवायचं.
साडेपाचला जाईल.
साडेपाच. हा, ही दोन नाही परत अजून.
बाळा तिथं नेऊन ठेव, तसं नाही करायचं त्याला. आपला झेंडा आहे ना.
हा, तर जायचे आता आम्हाला पण. उशीर झाला.
जायचंय आता, यांचा उशीर झालाय कारण आम्हाला मला एक तासभरच भेटला असेल बोलायला.
आणि आज एक तारीख किराणा आणायचंय.
हम्म.
किराणा सगळं संपलंय, सगळं संपलंय. स्वप्न पाहिले.
काय
काय काय आणायचं वरती
एक तारखेला आणायचं सगळं.
संपत ना.
काय तर आता चला ह्यांना जायचंय, चहा पाणी वगैरे करते आणि नंतर मग हे करते. आई happy new year.
Happy new year.
<laughs> तर रात्रीच रात्रीच नाही सकाळीच केलता फोन है ना?
सकाळी केलता ना.
सकाळी केला होता.
सकाळी फोन आलता. मी सकाळीच मेसेज पाठवला होता इंस्टाग्राम.
हा इन्स्टाला पाठवलेला.
हा, रील्स शेअर केली ती.
हा काय बघितलंच नाही.
कीर्तीला कीर्तीचा आलता का ना?
नाही.
प्रीतीचा नाही आला, तिला केली रील्स शेअर केली मी.
हम्म हम्म.
पण म्हटलं गोंधळ ते तिच्या घरचे ते आलेत, मग मी नाही केलं आणि तिने नाही केला.
आ, शौर्य दिन आहे आज.
मग मी सगळ्यांना मेसेज पाठवले सगळे.
हा ना, आमच्या स्नेहाला बरं नाही, डेंग्यू झालाय,
अयो,
ऍडमिट आहे ती.
अरे बाप,
बरोबर आजच न्यू इयरच्या दिवशी.
पोरगी राहते का मग बाहेर?
काय ना काय.
हा जाऊन येऊ नये.
हा ना,
हा ते हे
हा मग
डेंगूचं लय अवघड.
करायचं, सलाईन वगैरे लावायला जायचं आणि परत यायचं संध्याकाळी.
सलाईनला
जा तिथे कोपऱ्यात.
संध्याकाळी नाही ना लावत सलाईन, मग ते सलाईन पूर्ण करून यायचं.
त्या गावाला चालतं तर.
हा ते क ते ओळखीचं आहे ना डॉक्टर, त्याच्यामुळे चालतं मग.
नाही, आपलं याला बी चालतं कर्जत.
हा ना,
तिथले ऍडमिट व्हा आणि असं करायला पैसे चाळीस हजार रुपये त्यांना बिल
हिथंच राहा. हिथं जवळ जरी असला ना दवाखाना इथं असा तरी नाही.
ते
काढायचं असतं.
हा
बिल बिल वाढवायसाठी तसे करतात.
हो. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि आला वाटतं फोन तुमचा.
समृद्धीच्या मम्मीचा फोन आला.
चला बाय बाय.
हॅलो.